श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साईपासून ते तुपापर्यंतचा सर्व प्रवास पाहणार आहोत. आणि आजची रेसिपी ही खूप स्पेशल आहे, कारण आजची रेसिपी ही तुम्हाला मी दाखवणार नाही आहे, तर ती आमची आई करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तूप करण्या अगोदर सर्वात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला विरजण लावायचं आहे. तर हे विरजण कसं लावायचं, तर आमच्याकडे रोज अर्धा लिटर गाईचं दूध येतं, ते मी छानपैकी उकळून घेते. तुम्ही जर दूध जरासं आटवलं ना की साय छान निघते. तर इथे मी काचेच्या बरणीमध्ये रोज थोडी थोडी साय जमा करते. पूर्ण बरणी भरली की आम्ही तूप करायला घेतो. तर एवढ्या बरणीमधून साधारणपणे 100 ग्रॅम तरी तुम्हाला तूप सहज निघेल. तर अशी तुम्हाला रोज थोडी थोडी साय गोळा करून घ्यायची आहे. तर जमलेली साय आम्ही एका मोठ्या पातेल्यात घेतो आणि पाणी ॲड करून साय आणि पाणी पूर्ण मिक्स करतो आणि ते पाणी घुसळून घुसळून घ्यायचं आहे. हे पाणी म्हणजे आपलं तयार ताक झालेलं आहे. तर तुम्हाला इथे ताक छानपैकी घुसळून घ्यायचं आहे. इथपर्यंत घुसळायचं आहे जोपर्यंत त्यातून लोणी निघत नाही तोपर्यंत. तर ताक घुसळण्यासाठी हल्ली मिक्सरचा वापरसुद्धा करतात किंवा हँड ब्लेंडरसुद्धा घेतात. आपल्याला वेळ नसेल तर तुम्ही यूज करू शकता, पण खूप वेळ लागत नाही या गोष्टीला. आणि आम्ही ताक घुसळण्यासाठी अजिबात या गोष्टींचा वापर करत नाही. शेवटी आईची माया आणि आईच्या हातची चव त्यामध्ये कशी उतरेल. तर हे तूप फक्त आणि फक्त विराटसाठी बनवलं जाते. आणि जेव्हा आमची आई रेसिपी बनवते तेव्हा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आई शॉर्टकट वापरत नाही. सो ताक हे रवीनेच घुसळलं जाणार आहे. तर ताकापासून लोणी निघतं. आता हे जे लोणी निघालेलं आहे ते मी एका पातेल्यात घेते. तर जमा झालेलं लोणी आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. इथे आई आता पुन्हा विरजण लावतीये. तर विरजण लावायचं कसं, तर बरणीमध्ये ताक घालून घेणार आहे. आणि आजपर्यंत जमा झालेली म्हणजे कालपासून आम्ही साय एका वाटीमध्ये काढत होतो, तर वाटीमध्ये जमलेली साय आम्ही त्यामध्ये घालणार आहोत. असे बरणी भरेपर्यंत तुम्हाला रोज साय ॲड करायची आहे. तर निघालेलं लोणी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यानंतर गॅस ऑन करून लोण्याचं पातेलं ठेवायचं आहे. आता या लोण्याचं तूप बनणार आहे. तर ही तूप होण्याची प्रोसेस बघताना मला काही लाईन्स आठवत आहेत, आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या आहेत आणि लहानपणी आपण खूप गायलेलो सुद्धा आहोत. तर त्या अशा आहेत की दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, सायाचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोण्याचं तूप, तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय. किती सुंदर ओळी आहेत आणि दुधापासून ते तुपापर्यंतचा सर्व प्रवास आपल्यासमोर ठेवलेला आहे.
आता तुम्ही पाहू शकता की हळूहळू तूप तयार होत आहे. आईने मला सांगितलं आहे की हे जे लोणी दिसते, व्हाईट लोणी, जोपर्यंत ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत गॅसवर पातेले ठेवायचे आहे. तूप करायला तुम्हाला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट वेळ लागतं आणि ताक वगैरे घुसळायला तुम्हाला 15 ते 20 मिनिट लागू शकतात. म्हणजे एकंदरीत अर्धा तास ते 40 मिनिटापर्यंतचं ही प्रोसेस आहे. आई मला पुन्हा एकदा सांगते की ते जो लोणी आहे तो ब्राऊन होत नाही तोपर्यंत तूप तयार झालेलं नाही. तर तूप होताना जो सुगंध येतो ना तो खूप ऑसम असतो, खूप सुंदर सुगंध येतो. तर तूप करत असताना आईंनी एक फार जुनी आठवण त्यांची माझ्यासोबत शेअर केली. ती म्हणजे जेव्हा तूप रेडी झालेलं असतं तेव्हा ते बरणीमध्ये आपण जमा करून घेतो, गोळा करतो. तर राहिलेलं जे लोणी असतं ते थोडं ब्राऊन झालेलं असतं, तर त्यामध्ये ते लोक साखर ॲड करून खायचे. तर ही वेगळ्या प्रकारची स्वीट डिश करून ते खात होते. म्हणजे त्यावेळी त्या काळात खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप मोठा ते लोक आनंद व्यक्त करत होते. आणि आता आपल्याला इतक्या इझिली गोष्टी मिळतात, त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला किंमत किंवा त्यातली गंमतच कळत नाही. तर आपलं तूप इथे रेडी झालेलं आहे. जे लोणी आहे ते ब्राउनिश झालेलं आहे. पण इन केस तुमच्याकडून जर गॅसवर जास्त वेळ पातेलं राहिलं गेलं तर घाबरायचं नाही आहे, लगेच आईची टिप फॉलो करायची आहे. ती म्हणजे लगेच एका मोठ्या डिशमध्ये पाणी घेऊन पातेलं थंड करून घ्यायचं आहे. तर ही स्टेप का महत्त्वाची आहे, जेव्हा तुमचं तूप करताना जर लोणी करपलं गेलं तर तो जे तूप रेडी होतं ते करपट असा त्याचा वास येतो आणि कलरसुद्धा चेंज होतो. तर इथे आपलं तूप रेडी झालेलं आहे. आता मी ते गाळणीने गाळून एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर आईने सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही एकदा घरच्या घरी तूप करून पहा. तर आपले घरगुती साजूक तूप रेडी आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आमची रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.